चला तर आज आपण बनवूया कांदा भजी. ही कांदा भजी बनवण्यासाठी आपण जरा पण पाण्याचा वापर नाही करणार आहोत. मीठ चांगलं असं या कांद्याला असं चोळून घेते. चिरलेला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण असं कांद्यामध्ये छानपैकी असं मॅश करून घेऊया, म्हणजे कढीपत्त्याचा फ्लेवर कांद्यामध्ये उतरेल. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक चिरलेली, धन्याची पूड घेतल्याने कांदा भजी अशी अतिशय अप्रतिम लागतात. भरपूर अशी कोथिंबीर, नंतर चिमूटभर ओवा मसाला, नंतर हळद. तांदळाच्या पिठामुळे भजी छानपैकी अशी कुरकुरीत होतात. नंतर त्याच्यामध्ये हे बेसन, हे बघा किती छानपैकी कुरकुरीत कांदा भजी रेडी झालेली आहे.